मित्रांनो नमस्कार. नवीन घडामोडी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रात एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण होते, ते असताना ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मग पालघर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे झाले. मित्रांनो, दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा तयार झालेला नाही. मात्र महाराष्ट्रात जी मोठी जिल्हे आहेत क्षेत्रफळाच्या दृष्टीने, अशा जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्हे तयार होणार असे आपण बऱ्याच दिवसांपासून ऐकत आहे. मात्र आता महाराष्ट्र दिनापासून राज्यात नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार अशी चर्चा प्रसार माध्यमांद्वारे वेगाने व्हायरल होत आहे. मग जर तसे झाले तर नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यांचे विभाजन होऊ शकते, नेमकी किती जिल्हे नव्याने तयार होतील, कोणकोणते जिल्हे तयार होतील? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे वाढती लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमुळे प्रशासकीय कर्मचाऱ्यांवरती जो काही कामाचा बोजा वाढतो आहे, त्याचप्रमाणे काही काही जिल्ह्यांची भौगोलिक अंतर अशा पद्धतीने आहे की जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या नागरिकाला जर समजा जिल्हा मुख्यालयाला काही कामानिमित्त जर जायचे असेल तर त्याला किमान एका दिवसाचा वेळ खर्च करावा लागतो. मग असे जे नागरिक आहेत त्यांना अशा परिस्थितीमध्ये मोठी अव्यवस्था होते. मग अशा नागरिकांकडूनही जे काही मोठे जिल्हे आहेत क्षेत्रफळाच्या दृष्टीने त्यांचे विभाजन होऊन नव्याने नवीन जिल्हे निर्माण व्हावे अशा प्रकारची मागणी ही केली जात आहे. मग जर नवीन जिल्हे जर झाले तर मग जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस नवीन जिल्हे तयार होतील. चला तर मग पाहूया नेमकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन होऊ शकते आणि कोणते नवीन जिल्हे हे तयार होऊ शकतात. तर पहा मित्रांनो, अहमदनगर या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर, शिर्डी आणि संगमनेर या तीन नवीन जिल्ह्यांची निर्मिती ही केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण या दोन जिल्ह्यांची निर्मिती करणे प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे पालघरचे विभाजन करून जव्हार हा जिल्हा बनवणे प्रस्तावित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा विभाजन करून मीरा भाईंदर, कल्याण हे दोन नवीन जिल्हे बनवणे प्रस्तावित आहे. पुणे जिल्ह्याचे विभाजन करून शिवनेरी जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. विशेष बाब म्हणजे आमदार श्री महेश लांडगे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या जिल्ह्याची मागणी देखील केली होती. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचे विभाजन करून महाड जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे विभाजन करून माणदेश हा नवीन जिल्हा तयार करणे, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून मानगड हा नवीन जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे विभाजन करून आंबेजोगाई जिल्हा तयार केला जाणार आहे. त्याचप्रमाणे लातूरमधून उदगीर आणि नांदेड जिल्ह्यातून किनवट हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. जळगावमधून भुसावळ आणि बुलढाण्यामधून खामगाव हे नवीन जिल्हे तयार होणार आहेत. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचे विभाजन करून अचलपूर जिल्हा तयार केला जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचे विभाजन करून पुसद हा जिल्हा तयार केला जाणार आहे. त्याचप्रमाणे भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून साकोली हा जिल्हा तयार केला जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून चिमूर हा जिल्हा तयार केला जाणार आहे. तर त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन करून अहेरी हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आता बघितलं की नेमकी कुठल्या जिल्ह्याचे विभाजन होऊन कुठला जिल्हा तयार होणार आहे, त्याचप्रमाणे कुठे कुठे नवीन जिल्हा तयार करण्याचे प्रस्तावित आहे. मित्रांनो, आता हे जे नवीन जिल्हे तयार होत आहे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्वतः नागरिकांची मागणी आहे, तर बऱ्याच ठिकाणी नागरिकांकडून या नवीन जिल्ह्यांसाठी विरोध देखील केला जात आहे. मात्र मित्रांनो, ही जी काही समोर माहिती मी तुमच्या समोर मांडली आहे ती इंटरनेटच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे न्यूजपेपर आहे त्यामधून ही माहिती गोळा करून मी तुमच्यापर्यंत मांडली आहे. यावरून नक्कीच तुम्हाला अंदाज आला असेल की जर नवीन जिल्ह्यांचे विभाजन झाले आणि तुम्ही जर या जे जुने मोठे जिल्हे आहेत त्यांच्याशी जर संदर्भात त्या ठिकाणचे तर तुम्ही नागरिक असाल तर मग तुमच्या एक लक्षात येईल की अंदाज येईल की नवीन जिल्हा नेमकी कशा पद्धतीने तयार होईल आणि त्याचं नाव नेमकी काय असेल. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि अद्याप तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर मग ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे आपल्या नवीन घडामोडी या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे कृषीविषयक, बँकिंगविषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र शासन व राज्य शासनाचे नवनवीन SHASAN NIRNAY, नवनवीन कल्याणकारी योजना यांबद्दलची अपडेटेड माहिती ही वेळोवेळी डे टू डे या चॅनलद्वारे अपलोड केली जाते व्हिडिओ रूपाने. मग ते व्हिडिओज तुम्हाला मिळण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.